महाराष्ट्रात प्रसिद्ध असणारी शिखर शिंगणापूर यात्रा गुढीपाडव्यापासून यात्रेला सुरुवात होते. खरं तर संपूर्ण महाराष्ट्रातील प्रसिद्ध खळद पंचक्रोशी संत तेली भूतोजी महाराज कावड यात्रा रामनवमीच्या दिवशी खळद येथून शाही प्रस्थान या यात्रेचं होणार असून या यात्रेमध्ये शेकडो हजारो भाविक पदयात्रेच्या पदयात्रेतून शिखर शिंगणापूरच्या दिशेने जात असतात. यावेळेस कावडीबरोबर शेकडो या भागातील शेकडो बैलगाडी मालक आपल्या बैलगाडीबरोबर कावड यात्रेला कावड यात्रेत सहभागी होत असतात. या यात्रेचीच लगबग या ठिकाणी खळद येथील अ, प्रगतशील शेतकरी दिगंबर भाऊ कामते आपल्या बैलगाडीची पूर्णपणे तयारी करताना या ठिकाणी आपण पाहतोय. आठ सात ते आठ दिवस चालणाऱ्या या यात्रेमध्ये बैलगाडीबरोबर बैलांच्या खाण्याची पूर्ण व्यवस्था, पाण्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था या ठिकाणी केलेली असते. आपण भाऊंशी याबाबत चर्चा करणार आहोत. भाऊ, किती दिवसापासून तुम्ही या यात्रेत सहभागी होत आहे?
बावन्न वर्ष.
बावन्न वर्ष झाले.
हा.
बावन्न वर्षापासून
बाजीराव महाराज खळदकर. तेली व व- बाजीराव खळदकर यांनी लहानपासूनच आम्हाला सुरुवात केली.
तेलीभूतोजी महाराज यांचे वंशज. हा महाराज
आता मला पंचावन्न वर्ष झालं बैलगाडी नेतो.
दरवर्षी अखंडित सेवा.
अखंडित सेवा.
बैलगाडी बरोबर काय काय असतं? बैलांच्या खाण्याबरोबर काय काय व्यवस्था करावी लागते?
पेंड असते पुरती पुरती आठ दिवस पुरती.
बरं, तुम्हाला पूर्ण आठ दिवस बैलांची कशी काय देखरेख केली? बैलांसाठी आरोग्याची एवढं उन्हाचा तीव्रता आहे, या सात आठ दिवस तुम्हाला किती किलोमीटरचा प्रवास असतो दिवसाला रोजचा?
दिवसाला तीस किलोमीटर धरायचं साधारण.
किती बैलगाड्या सहभागी होतात पंच खळद पंचक्रोशीतून या यात्रेमध्ये?
तीस पस्तीस शंभर शंभर पर्यंत जातो आकडा. पंचक्रोशी, खळद, खानवडी, एखतपूर, मंजवडी, कुंभारवळण.
बैलांची वैद्यकीय तपासणी पण केली जाते.
केली जाते. वाटण डॉक्टर असतात
हम्म, हम्म.
काय आणि सरकारी डॉक्टर सुद्धा फलटण म्हणा कुठं ह्या ठिकाणी येतात, ते मदत करतात.
हम्म, बरोबर. आपण पाहताय बैलगाडीमध्ये आठ दिवस पुरेल एवढी वैरण बैलगाडीमध्ये साचवून ठेवलेली आहे. उन्हापासून बचाव होण्यासाठी बैलगाडीला काठ्यांच्या माध्यमातून एक छत सुद्धा बनवलेलं आहे. यामध्ये बैलगाड्यां बैलांना चार ते आठ दिवस पुरेल एवढं वैरणचा साठा बैलगाडीत केलेला आहे. खळद पंचक्रोशी पायीवारी कावड यात्रेमध्ये या परिसरातील शेकडो बैलगाडी मालक सहभागी होत असतात. त्याचप्रमाणे हजारो शिवभक्त सुद्धा पायीवारीमध्ये सहभागी होतात. त्यांच्याबरोबर ती या परिसरातील ट्रॅक्टर चालक आपला ट्रॅक्टर घेऊन शिखर शिंगणापूरच्या दिशेने या वारीत सहभागी होत असतात. पंचक्रोशीतील शेकडो बैलगाडी मालक वर्षभर शेतात काम केल्यानंतरनं बैल चार दिवस या यात्रेत सहभागी होण्यासाठी आपली शेतातली सर्व कामं पूर्ण करून या बैलगाडीच्या माध्यमातून या यात्रेमध्ये सहभागी होत असतात.
जवळपास रामनवमीच्या एक आठवडा अगोदरपासूनच या यात्रेसाठी बैलगाडीची स- पूर्णपणे तयारी या भागातले शेतकरी करत असतात.
यात्रेनिमित्त बैलांच्या पायांना पत्र्या मारल्या जातात. बैलगाडीसह बैलांच्या शिंगांना घासून कलर द्यायचा, तसेच बैलगाडीचीही पूर्ण नव्याने बांधणी करायची. ही सर्व कामे जवळपास सात ते आठ दिवस सुरू असतात. पंचक्रोशीतील काही हौशी शेतकरी यात्रेच्या निमित्तानं नवीन बैलांची खरेदीही करत असतात. तर प्रवासामध्ये भाविकाकडून मुक्या जनावरांसाठी चाऱ्याचं, सुग्रास पेंड, मका तसेच पिण्याच्या पाण्याचे वाटपही केले जाते. ठिकठिकाणी वैद्यकीय अधिकाऱ्यांच्याकडून जनावरांची वेळोवेळी तपासणी होत असते. संपूर्ण महाराष्ट्रातील हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये रामनवमीच्या दिवशी संत तेली भूतोजी महाराज कावडीचे शिखर शिंगणापूरच्या दिशेने शाही प्रस्थान होत असते. हा नेत्रदीपक सोहळा पाहण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील हजारो भाविक खळद येथे उपस्थित राहतात. या आणि अशा अनेक व्हिडिओसाठी तसेच आपल्या भागातील नवनवीन अपडेटसाठी आपण के पी न्यूज या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.